सातारा नगरपालिका असेल किंवा बाकीच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या जर नगरपालिका असतील, या सगळ्या ठिकाणी आपल्याला बदल झालेला पाहायला मिळेल. कारण की लोकांची जे काय मूलभूत सम-, समस्या होत्या किंवा त्यांचे जे प्रश्न होते ते ह्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून मार्गी लागले. आणि त्यामुळं मला खात्री आहे की हे करत असताना जो माझ्यासमोर जो प्रश्न होता तोच शिवेंद्रराजेंच्या, आमच्या दोघांच्या समोर, त्यांच्यासुद्धा समोर जो प्रश्न होता की आता नेमकं उमेदवार मोजके म्हणजे जागा मोजके आहेत तर द्यायचं कोणाला, तर त्या त्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकांसाठी झटले, लोकांचे प्रश्न मार्गी लावले, हा निकष आम्ही तिथं लावला. आणि त्या पद्धतीने आज संपूर्ण केवळ फक्त बो निवडणुका प-, जेव्हा जा-, जाहीर होतात त्यानंतर पाच वर्षानंतरच जे लोकं पाच वर्षाच्या कालावधीत ज्यांनी कामं केलेत, हा केवळ निकष आम्ही दोघांनी ठरवून तोच निकष आमच्या तो लावला गेला. त्यामुळे मला माहीत आहे की सगळ्यांना तर जागा आहेत पन्नास आणि त्यात सगळ्यांना इच्छुक भरपूर असतात. माझी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी दुजाभाव कोणाबद्दल झालेला नाही आहे, त्यामुळं कोणाला असं वाटून वाटू नये की माझं मला का नाही मग त्याला का. निकष एकच होता समाजसेवेचा, तोच निकष लावला गेला. आणि त्या पद्धतीने मला खात्री आहे की या पुढच्या पाच वर्षात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केवळ सातारा नगरपालिकेपुरतं मर्यादित मी बोलत नाही, तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर एका काळी हा संपूर्ण काँग्रेसचा बालेकिल्ला होता पश्चिम महाराष्ट्र. आज बदल का झाला? कारण केवळ आश्वासनं त्या काळात दिले गेले, पण ती आश्वासनाची वचनपूर्ती जर कोणाच्या माध्यमातून झाली असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून झाली आणि त्यामुळं संपूर्ण लोकांनी आशीर्वाद दिले आणि संपूर्ण केवळ सातारा नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात जो बदल झाला त्याचं कारणच ते. त्यामुळं स्वाभाविक आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, तर माझी कळकळीची विनंती आहे त्यांना की कुठं ना कुठंतरी त्यांना कशातनं तरी संधी दे, आम्ही आमच्या दोघांच्या माध्यमातून म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिली गेली जाईल.
सातारा शहर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा आपण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या कमळ या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहे. नगराध्यक्ष पदाची सुद्धा जी उमेदवारी आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी जाहीर झाली आहे ती माननीय अमोल मोहिते यांचं सुद्धा कमळ या चिन्हावरच आपण ही निवडणूक ती सुद्धा लढवतोय. त्याचबरोबर आर पी I बरोबर पण आपण आठवले गट जो आहे, जे आमचा युतीतला घटक पक्ष आहे, त्यांना सुद्धा आपण एक जागा ही युतीमध्ये किंवा आपल्या शहराच्या याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे आर पी आयनं सुद्धा साताऱ्यात सुद्धा आणि जिल्ह्यात अशोकराव गायकवाड जे त्यांचे प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांनी पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी जिल्ह्यामध्ये, नुसतं साताऱ्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी सु जाहीर केलेला आहे. आज सातारा शहराची नगरपालिकेची निवडणूक जी आम्ही लढवतोय, आम्हाला खात्री आहे की नक्कीच साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराची नगर परिषद आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येतील. ही निवडणूक लढवत असताना खासदार श्रीमंत छत्रपती Udayanraje भोसले, त्याचबरोबर सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सगळे ने नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या विश्वासानं आणि या सगळ्यांच्या ताकदीवर आणि या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याच्या ताकदीवर ही निवडणूक आम्ही सर्वच्या सर्व जागा निवडून जिंकू याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील एवढी ताकद भाजपची आज साताऱ्यामध्ये नक्की आहे, ही आपल्याला सगळ्यांना म्हणजे खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. सगळ्यांचं मी जे सर्व आमचे उमेदवार आहेत ते आज इथं सगळे अधिकृत सगळे उमेदवार भाजपचे आहेत ते सगळे इथं उपस्थित आहेत आणि लवकरच प्रचाराचा शुभारंभसुद्धा उद्या माघार घेण्याची शेवटची तारीख आहे. उद्या बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा शंभर टक्के चित्र हे उद्या एकंदर नगरपालिकेमध्ये काय असेल हे आपल्याला उद्या स्पष्ट होईल. त्यामुळं लवकरच प्रचाराचा शुभारंभ करून पूर्ण ताकदीनं या सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलोय आणि त्याप्रमाणे आम्ही नक्कीच सातारकरांच्या आशीर्वादानं हे जे यश आहे ते आम्ही मिळवून दाखवू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो.